नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 6 जून 2025. मित्रांनो, आजपासून पुन्हा एकदा राज्यामध्ये मान्सून या ठिकाणी आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. मान्सूनचा जोर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आज या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यांमध्ये तसेच गावांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती, तुम्ही हा व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, या ठिकाणी आज आहे 6 जून 2025. आज जर आपण या ठिकाणी जर पाहिलं तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. स्क्रीनवरती बघू शकताय, सातारा, वडूज, विटा, लोणंद, वाई, फलटण या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच पुणे या ठिकाणी चाकण, खेड या ठिकाणी मंचर, कामशेत या भागामध्ये देखील आपल्या मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज आपल्याला दुपारनंतर व रात्री पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर सर्वच जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. सोलापूर, पंढरपूर, बार्शी, करमाळा, इंदापूर या भागामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या भागामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. मित्रांनो, एकंदरीत कोकणपट्टी व पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला मान्सूनचा जोर वाढताना पाहायला मिळत आहे. तसेच जर आपण या ठिकाणी मित्रांनो विदर्भामध्ये तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर स्क्रीनवरती बघू शकताय, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. बीड, केज, माजलगाव, परळी या ठिकाणी तुळजापूर, भूम, परांडा, वाशी, चौसाळा या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. बीड जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, बीड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, या ठिकाणी विदर्भामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी विदर्भामध्ये आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळतं. या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही, परंतु या ठिकाणी हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आज 6 जून 2025 रोजी आपण या ठिकाणी जसं की स्क्रीनवरती बघू शकता, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी मराठवाडा व कोकणपट्टी याच भागामध्ये आपल्याला सर्वाधिक पावसाची शक्यता पाहायला मिळते व या ठिकाणी मध्य महाराष्ट्र व काही विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला हवामान हे कोरडं पाहायला मिळते. म्हणजे या ठिकाणी हवामान ढगाळ पाहायला मिळू शकते, परंतु पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार नाही. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.